Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. जंगलात वन्य प्राण्यांसाठी पाण्याची सोय करा. कडक उन्हाळ्यात पाण्यासाठी जंगलातील पशुपक्ष्यांना भटकंती करावी लागत असून ज्या शेतात ओलीत आहे अशा ठिकाणच्या परिसरात त्यांनी डेरा टाकलेला दिसत आहे. पशुपक्षी पाण्यासाठी मानवी वस्तीकडे धाव घेताना दिसत आहे. जंगलात वास्तव्यास असलेले रोही, नीलगाय, हरिण, माकड, काळवीट, रानडुक्कर असे प्राणी व पक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती सुरू झाली आहे. उन्हाचा पारा 40शी पार गेल्याने नदी नाले आटले. बाळापूर मतदारसंघात अन्न पाण्याच्या शोधात पशुपक्षी ज्या शेतात ओलीस दिसते त्या परिसरात वास्तव्य करताना पाहायला मिळत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.